25 जानेवारी 1665 आजच्या दिवशी स्वराज्याचे राजनैतिक सल्लागार पेशवे सोनोपंत डंबीर यांचं दुःखद निधन झालं. स्वराज्य अनेक लोकांच्या खांद्यावर उभं होतं, त्यापैकी एक विश्वासू सल्लागार म्हणजेच सोनोपंत डंबीर. शिवाजी महाराजांनी 6 जानेवारी रोजी त्यांच्या आईचा म्हणजेच राजमाता जिजाऊंचा जी सुवर्ण तुला केली महाबळेश्वरच्या मंदिरात, तिथंच शिवाजी महाराजांनी राजमाता जिजाऊ यांच्यासोबतच सोनोपंत डंबीर यांची देखील सुवर्ण तुला केली होती. अर्थातच शिवाजी महाराजांनी ही केलेली सुवर्ण तुला ही राजमातांचा स्वराज्याप्रती असलेलं कर्तव्य आणि सोनोपंत डंबीर यांचं स्वराज्याप्रती असलेल्या कर्तव्यासाठी होती. ही सुवर्णतुला शिवाजी महाराजांनी केवळ त्यांची आई आहे म्हणून केली नव्हती, तर राजमाता ह्या स्वराज्याच्या कामी येतात आणि त्याच प्रकारे सोनोपंत डंबीर हे सुद्धा स्वराज्याच्या कामी येतात म्हणून ही सुवर्णतुला केली गेली होती. जय शिवराय, जय शंभूराजे.